राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री तथा पालकमंत्री अनिल पाटील यांनी आज नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता सारंगखेडाच्या चेतक फेस्टिवलला भेट दिली असून मंत्री अनिल पाटील यांनी चेतक फेस्टिवलमध्ये घोडेस्वारीचा आनंद घेत आरोप करणाऱ्यांवर चांगलाच पलटवार देखील केला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले असून अजित पवार हे जिल्हाध्यक्षांना गाड्या वाटप करत आहे, हा निधी सिंचन घोटाळ्याचा असल्याचा आरोप केला होता. याला मंत्री अनिल पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. दमानिया यांना कुठून कुठून काय काय दिसायला लागलं आहे, तो काय फार नवीन आश्चर्याचा धक्का नाही आहे, ते त्यांच्या मनातलं दुःख आहे. सातत्याने राष्ट्रवादी आणि अजितदादांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रातील लोकांची सेवा करत सातत्याने सरकारमध्ये सामील होत आहे. हे शल्य पण असेल आणि दुःख पण असेल, त्यांच्या मनातलं फक्त पोटातून ओठावर येत आहे, अशी टीका अनिल पाटील यांनी केली. संजय राऊत यांनी शिंदे आणि अजित पवार गटातील आमदारांच्या निलंबन होणार आणि भाजपात विलीन होणार असल्याचं सांगितलं. राऊत यांना विसर पडला आहे का? त्यांनी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीसोबत आपला संसार चालवला, सरकारमध्ये राहिलेले विरोधात राहिले, त्यावेळी शिवसेना भारतीय जनता पार्टीत विलीन झाले नसेल तर कुठलाही पक्ष भारतीय जनता पार्टीत होईल कसा, असा प्रश्न राऊत यांना केला. शरद पवार गटाचे नेते आमदार जयंत पाटील भाजपात जाणार असल्याचा दावा आमदार संजय शिरसाट यांनी केला होता. यासाठी जयंत पाटील यांना अजित पवार गटात येण्यासाठी खुली ऑफर आहे. चांगला कार्यकर्ता आणि नेतासाठी अजित पवार गटात स्वागत करणार असल्याने जयंत पाटील यांना अजित पवार गटात येण्यासाठी अनिल पाटील यांच्याकडून देखील ऑफर देण्यात आलेली आहे. राज्यातून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू असून या आंदोलनाचा फटका नंदुरबार जिल्ह्यात कुपोषित बालकांवर सर्वाधिक बसत असून यासाठी अनिल पाटील यांनी आंदोलकांच्या अनेक मागण्या मान्य झाल्या असून काही राहिलेल्या मागण्या देखील लवकरच पूर्ण होतील. अंगणवाडी सेविकांचा संप मिटवण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या मागण्या ज्या स्तरावर पोहोचवण्याच्या होत्या त्या अधिवेशनाच्या काळात पोहोचवल्या आहेत. ज्या मागण्या घेऊन आंदोलन करत आहे त्यापैकी बहुतेक मागण्या आणि अधिक पूर्ण झाल्या आहेत आणि ज्या बाकी आहेत त्या देखील सरकार लवकरात पूर्ण करतील.
ज्या ती दमानिया मॅडम जी आहे त्यांना आता कुठून कुठून काय काय दिसायला लागलेलं आहे, तो काही फार नवीन आश्चर्याचा धक्का वाटण्याचं काही कारण नाही आहे. हे एक प्रकारचं त्यांच्या मनातलं असलेलं दुःख आहे की सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस माननीय अजितदादांच्या आशीर्वादाने सातत्याने महाराष्ट्रामध्ये सातत्याने लोकांची सेवा करते, सातत्याने सरकारमध्ये सामील होत आहे. हे शल्य पण असेल आणि दुःख पण असेल त्यांच्या मनातलं, ते फक्त पोटातून ओटावर येत आहे.
दादा, शिंदे आणि अजित पवारांना भाजपात विलीन व्हावं लागेल असं संजय राऊतांनी सांगितलंय, काय म्हणता याच्यावर?
मला असं वाटतं की राऊतांना याचा विसर पडला असेल त्यांनी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीबरोबर आपला संसार चालवला, त्यांच्याबरोबर सरकारमध्ये राहिले, विरोधात राहिले. पण त्यावेळी जर का शिवसेना भारतीय जनता पार्टीत विलीन झाली नसेल तर भविष्यामध्ये कुठलाही पक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन होईल कसा, हा त्यांचा मला त्यांना प्रश्न आहे.
दादा, शिंदे गटाचे संजय शिरसाट म्हणतात की जयंत पाटील भाजपात जातील आणि ते केव्हा जाणार आहे ते अजितदादांना माहिती आहे, तर आपल्या पक्षाकडनं काही ऑफर देणार का जयंत पाटलांना?
आमच्या पक्षाला तर खुली ऑफर आहे की कोणी समजा जर का चांगला कार्यकर्ता असेल, चांगला नेता असेल तर त्याच्यासाठी स्वागतच असणार आहे. पण जयंत पाटील साहेब जाणार आहेत का थांबणार आहेत का येणार आहेत हे शिंदे संजय शिरसाट साहेबांना कदाचित माहिती असेल, मला तरी आत्तापर्यंत काही कल्पना नाही.
दादा, महिनाभरापासून अंगणवाडी सेविकांचा संप चालू आहे. आपण ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तिथं बालमृत्यू आणि कुपोषणाचं मोठ्या प्रमाणात प्रमाण आहे. महिन्याभरात कमीत कमी चाळीस बालमृत्यू झालेले आहेत. पालकमंत्री म्हणून आपण याच्याकडे कसं पाहता आणि हा संप मिटवण्यासाठी काय प्रयत्न आहे?
या संपासाठी मिटवण्याकरता या अगोदरच माझं त्यांचं बोलणं झालं. त्या अंगणवाडी सेविका असतील त्यांच्या वेगवेगळ्या स्तरावरच्या मागण्या आत्तापर्यंत त्यांनी ज्या काही केल्या असतील त्या ज्या स्तरावर पोचवायच्या असतील अधिवेशनाच्या काळामध्ये मी त्या पोचवल्या सुद्धा. राहिला प्रश्न की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या काही मागण्या ज्या आहेत ते यापूर्वीच पूर्ण झालेल्या आहेत. भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अजून काही करता येऊ शकत असेल तर सरकार दरबारी त्याच्यावर विचार होईलच.
दादा.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.